नमस्कार, मी शोभना, गृहिणीच किचनमध्ये आपलं स्वागत आहे. इथे आपण दोन प्रकारे सॅंडविच बनवणार आहोत. एक व्हेज टोस्ट सॅंडविच आणि दुसरं व्हेज चीज टोस्ट सॅंडविच. आता आपण त्याची चटणी बनवून घेणार आहोत.
त्याच्यासाठी अर्धी वाटी पुदिना घेतलेला आहे, चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तीन लसूण पाकळ्या, दोन वाटी कोथिंबीर, ही दुसरी वाटी कोथिंबीर. आपली पुदिना आणि कोथिंबीरची चटणी तयार झालेली आहे. आता आपण सॅंडविच बनवून घेऊया.
चटणीत अर्धा चमचा मीठ घाला. पूर्ण ब्रेडला बटर लावून घ्यायचं आहे पसरवून. आणि जो तुम्हाला जर साईडची बाजू नको असेल तर तुम्ही चारही कडा काढू शकता किंवा नाही काढला तशा ठेवला तरी पण चालेल. पूर्ण बटर लावून झाल्यानंतर आपण जे आता ग्रीन चटणी बनवली ती त्याच्यावर लावून घ्यायची आहे. आता याच्यावर आपण काकडीचे काप ठेवणार आहोत. मला काकडी जास्त आवडते म्हणून मी जास्त ला घातलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सग सर्व कमी जास्त करू शकता. आता आपण बटाट्याचे काप ठेवलेले आहेत, टोमॅटोची चकती ठेवलेली आहे आणि कांद्याचे स्लाईस ठेवलेले आहेत. कांदा पण तुम्हाला जर आवडत नसेल तर कमी जास्त करू शकता. आता आपण दुसरा ब्रेड घेतलेला आहे आणि त्याला टोमॅटो केचप लावून घेतलेला आहे, तो त्याच्यावर आपण ठेवून देणार आहोत. आणि ठेवल्यानंतर थोडासा ना प्रेस करून घ्यायचं, म्हणजे आतलं स्टफिंग आहे ना ते व्यवस्थित राहतं. इथे मी नॉनस्टिक तवा घेतलेला आहे, त्याच्यावर आपण बटर लावून घ्यायचं आहे आणि जे आपण सँडविच बनवलेलं आहे ते ठेवून द्यायचं आहे. आणि वरच्या भागाला आता आपण बटर लावून घ्यायचं आहे, कारण खाली आपण तव्याला लावलेलं होतं. आता खालची बाजू चांगली शेकल्यानंतर मग आपण उलटवून घ्यायचं आहे आणि दुसरी बाजू पण छान भाजून घ्यायची आहे. भाजताना सुद्धा उलटण्याने थोडंसं दाबून घ्या व्यवस्थित. आता आपली दोन्ही साईड छान भाजून झालेली आहे, आपण काढून घेऊया. आणि थोडंसं गार झालं की मग कट करून घ्या, कारण ते गरम असल्यामुळे तुम्ही कापू शकतच नाही गा भाजता हाताला. आणि सुरीलासुद्धा धार हवी आहे, कारण आपण ते गरम केल्यामुळे थोडा त्याला कडकपणा येतो, त्याच्यामुळे धारदार सुरी हवी आहे, म्हणजे पटकन कट होतं. आता हे आपण कट करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे आपलं साधं सँडविच तयार झालेलं आहे. आता आपण इथे दुसऱ्या प्रकारचं चीज सँडविच बनवून घेणार आहोत. वेगळं काही बनवायचं नाही आहे, सेम तसंच करायचं आहे जे आपण पहिल्या सँडविचला केलं तसंच. फक्त वरून आपल्याला चीज घालायचं आहे. चीज तुम्ही किसून घालू शकता किंवा स्लाईस चीजचे ठेवला तरी चालेल. मी किसून घातलेलं आहे अशा प्रकारे.
आपलं हे सॅंडविच तयार झालेलं. आता मी दुसऱ्या ब्रेडला टोमॅटो केचप पण लावलेला आहे आणि ग्रीन चटणी पण लावलेली आहे. तर आपण आता वर ठेवून प्रेस करून घेऊया. आणि आता मगाशी जसं आपण भाजून घेतलं तसंच नॉनस्टिक तव्यावर आपण भाजून घेणार आहोत दोन्ही बाजूने. अशा प्रकारे आपले दोन्ही सॅंडविच तयार झालेले आहेत. छान होतात, करून बघा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा जर केलं नसेल तर, आणि पुढे जे बेल आयकॉन दिसते त्यावर क्लिक करा. कमेंट करायला विसरू नका. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.